नमस्कार, आपलं स्वागत आहे Rokhthok Kolhapur न्यूज चॅनलमध्ये. वाकीघोल, ता. राधानगरी. दीपावली आनंदोत्सवाच्या निमित्ताने निसर्गसंपन्न वाकीघोल परिसरातील महिलांसाठी "होम मिनिस्टर" हा मनोरंजक व सामाजिक जाणीवेचा उपक्रम उत्साहात पार पडला. महिलांच्या कलागुणांना व समाजातील सहभागाला प्रोत्साहन देणारा हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते दीपक विठ्ठल शेट्टी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या पत्नी सौ. विजयालक्ष्मी आबिटकर तसेच सौ. कविता दीपक शेट्टी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमात महिलांनी विविध खेळ, स्पर्धा आणि सांस्कृतिक सादरीकरणामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला वाकीघोल परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या निसर्गसंपन्न भागातील महिलांना एकत्र आणून त्यांच्या आत्मविश्वासात भर घालणारा हा उपक्रम ठरला. समाजात महिलांचे योगदान महत्त्वाचे असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागात सामाजिक एकात्मतेला आणि महिलांच्या सशक्तीकरणाला चालना मिळते, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. याच प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी येणाऱ्या काळात माता भगिनींसोबत खांद्याला खांदा लावून उभे राहू, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात सोबत राहू, असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन उत्कृष्टरित्या केल्याबद्दल उपस्थितांनी दीपक शेट्टी व त्यांच्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.